नमस्कार, मी वैशाली, वैशालीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवत आहोत नवमी स्पेशल हलवा. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी आज हलवा बनवत असाल ना तरीही तुमचा हलवा एकदम छान बनेल. कुठेही आसट होणार नाही किंवा घट्ट होणार नाही, तर अगदी मऊ लुसलुशीत आणि एकदम टेस्टी असा हलवा तयार होईल. चला तर मग अगदी परफेक्ट मेजरमेंटनी हलवा कसा बनवायचा ते बघूया. तर असा हा मऊ लुसलुशीत हलवा बनवण्यासाठी गॅसवरती आपण एक जाड पुडाची कढई ठेवून घेतली. त्यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर तूप घालून घ्यायचं आहे. जर तुम्ही एक वाटी भरून रवा घेत असाल तर त्याच्या अर्ध म्हणजे अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता मी इथे अर्धी वाटी भरून रवा घेतलेला आहे आणि त्यापेक्षा थोडंसं कमी तूप घेतलेलं आहे. तर त्यामधून थोडंसं तूप आपण कढईमध्ये घालून घेतलं, गॅस सुरू करून घेतला, तूप हलकं तापलं. आता त्यामध्ये आपण हा अर्धी वाटी भरून रवा घालून घेतला. एकाच वेळी संपूर्ण तूप नाही घालायचं, थोडंसंच तूप रवा भाजताना घालायचं आणि खमंग मंद आचेवरती हा रवा गुलाबी रंगावर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना बिलकुल गॅस मोठा करायचा नाही, घाई करायची नाही, मंद आचेवरतीच आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे हलकासा सोनेरी रंगावरती आपला हा रवा परतला गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हा रवा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. रवा भाजून झालेला आहे. आता आपल्याला हलवा करण्यासाठी पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याचं प्रमाण जेवढा तुमचा रवा आहे त्याच्या तिप्पट आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. आपण इथे अर्धा कप रवा घेतलेला होता, त्यामुळे 1.5 कप पाणी घेणार आहोत. 1 कप घालून झालेला आहे. आता अर्धा कप पाणी घालून घेऊ आणि या पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. त्यापूर्वी आपल्याला त्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर जेवढा रवा आपण घेतला ना त्यापेक्षा थोडी कमी साखर मी घालून घेते आणि साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. पाण्यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी 2 ते 3 चमचे भरून तूप घालून घ्यायचं आणि पाण्याला छान खळखळून उकळी काढून घ्यायची. असं पाण्यामध्ये तूप घातल्यामुळे रवा छान मोकळा तर होतोच, पण हलवा मऊसूत बनतो. एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही हलवा करून तर बघा आणि कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. इथे आपलं पाणी छान खळखळून उकळायला लागलेलं आहे आणि आपण घातलेली साखरसुद्धा त्यामध्ये पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम इथे सुद्धा आपल्याला पूर्णपणे लोच ठेवायची आहे. आता जरी तुम्हाला पूर्ण पातळ वाटत असला तरी जेव्हा हा हळूहळू रवा शिजतो ना तेव्हा तुम्ही बघालच हा बिलकुल मऊसूत असा हलवा तयार होतो. आणि आता तुम्ही बघू शकता आपला रव्याने बऱ्यापैकी पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे.
आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीपुरतं मीठ, म्हणजे अगदी चिमूटभर मीठ घालून घ्यायचं, त्यामुळे आपल्या हलव्याला खूप छान टेस्ट येणार. मीठ हलव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि तुम्ही बघू शकता आपल्या हलव्याने आणखी पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलं आहे आणि छान गडेदार असं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे वेलची पूड. वेलची पूड 2 ते 3 वेलचीची पूड इथे अंदाजे घालून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला घालून घ्यायचे आहे आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स तुम्ही तळून घेतले तरीही चालेल, परंतु मात्र मी न तळताच वापरले आहे. आता मिक्स करून घेते आणि राहिलेलं जे संपूर्ण तूप आहे ते आता घालून घेते. असं वरून तूप घातल्यानंतर हलवा आहे ना खायला खूप छान लागतो, तुपाची टेस्टसुद्धा खूप छान लागते आणि अगदी मऊसूत रवा म्हणजेच हलवा तयार होतो. तर तुम्हाला माझी आजची ही हलवा बनविण्याची पद्धत कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.